पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सन्मान. पत्रकार दिनानिमित्त वळसंग पोलीस ठाण्यात दक्षिण सोलापूर तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले, पोलीस उपनिरीक्षक म्हाळप्पा सुरवसे, मल्लीनाथ बंदीछोडे, अशोक पाटील यांनी सर्व पत्रकारांचा फेटा बांधून गुलाब पुष्प, वही, पेन देऊन सत्कार केला. सनगल्ले म्हणाले, आजच्या डिजिटल माध्यमाच्या युगात आजही पत्रकारिता प्रभावी ठरत आहे. पत्रकार आपल्या लेखणीतून अनेक परिवर्तन घडवून आणतात. लोकांचे प्रश्न मांडण्याचे तसेच प्रशासन, लोकप्रतिनिधींच्या कामावर लक्ष ठेवण्याचे महत्त्वाचे काम करतात. तसेच पत्रकार बातमी देऊन थांबत नाही, तर त्या बातमीचा पाठपुरावा करून प्रश्न सोडवितात. एखादी समस्या मार्गी लावण्यासाठी वेळप्रसंगी पत्रकार संघटनांकडून निवेदन देऊन चळवळी व आंदोलनही करतात, असे देखील ते म्हणाले. यावेळी संचारचे इरण्णा गंचिनगोटे तसेच यशवंत पवार, विश्वभूषण लिमये, बिसलसिद्ध काळे, दिनकर नारायणकर, कल्लय्या स्वामी, नरेश कापसे, गिरमल गुरव, अमरनाथ हुमनाबादे, अनिल शिराळकर, गुरु गायकवाड आदी पत्रकार उपस्थित होते.
सोलापूर श्रमिक पत्रकार संघाकडनं आम्ही एक क्रिकेट मॅचच्या टुर्नामेंट भरवलेलं आहे. जवळपास शहरामधले सर्व पत्रकार आज आम्ही एकत्र आहोत. मात्र तुमचं नाव?
वळसंग पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण यांच्या वतीने आज पत्रकार दिनानिमित्त सर्व सोलापूर ग्रामीणमधील किंवा शहरामधील सर्व पत्रकार बांधवांचा सन्मान करण्याचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. या प्रसंगी सोलापूर शहरातील आणि ग्रामीण भागातील सर्व पत्रकार बांधवांनी जास्त जे उत्साहाने हजेरी लावली त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. सर्व पत्रकार बांधवांना मी पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपण आतापर्यंत जे अ, एकदम चांगलं काम आपल्या हाती घेतलेलं आहात आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण जे काम केलात, असंच अ, कामाची व्याप्ती इथून वाढावी आणि आपल्या हातून असेच अ, चांगले काम इथून होत जावे असे सर्वांना शुभेच्छा देतो. आणि अ, आमच्या पोलीस स्टेशनला सर्वांनी भेट देऊन आमचा अ, अ, सन्मान अ, स्वीकारला त्याबद्दल आम्ही तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.